आसल येथे आदियोगी मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी. कर्जत तालुक्यातील आसल गावामधील सामाजिक कार्यकर्ते विजय दिलीप गायकवाड यांनी आदियोगी मूर्तीची प्रतिष्ठापना केली असून कर्जत तालुक्यातील पहिली आदियोगी मूर्ती आसल येथे असून येथे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. तर आदियोगी मूर्तीच्या बाजूलाच आसल आणि आसलपाडा या गावचे पुरातन शिवमंदिर आहे, तसेच शिवकालीन तलाव आहे. त्याच्या बाजूला एक पुरातन मंदिर आहे. या मंदिराचे आणि तलाव परिसराचे सुशोभीकरण व्हावे यासाठी माझा प्रयत्न सुरू असल्याचे विजय गायकवाड यांनी सांगितले.
सर्वात प्रथम सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. आणि ही संकल्पना म्हणजे बऱ्याच दिवसापासून असं माझ्या मनामध्ये होतं तर बाबा इथेशी आपण अं, एक अं, दशक्रिया विधीसाठी कोणते स्थान असावं आणि ते स्थान म्हणून मग मी ऍक्च्युली शंकराचा भक्त आहे. अनेक वेळा मी उज्जैनला बारा ज्योतिर्लिंग सात महिन्यामध्ये मी अकरा ज्योतिर्लिंग केले आणि त्याच्यामध्ये माझे अशी एक संकल्पना होती, एक माणसाला जिथं समाधान पाहिजे असते आणि ते समाधान कुठं असं होतं, मग ते बघून मी एक ही संकल्पना घेतली. दिलीप गायकवाड युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून अं, हे करण्याची मी तयारी केली आणि मागच्या शिवरात्रीमध्ये गेल्या वर्षीच्या त्याची स्थापना केली, आता नंदीची स्थापना केली आणि भविष्यामध्ये हे महाराष्ट्रामध्ये मला तर वाटतं पहिलं आदियोगीचं स्थान असेल आपल्या कर्जतमध्ये, पण आदियोगीचं स्थान हे कुठंच नाही. एक तुम्ही बँगलोरमध्ये जर बघितलं कर्नाटकमध्ये तर तिथे आणि दुसरं स्थान आपल्या इथं आहे आणि भविष्यामध्ये हे स्थान खूप अं, म्हणजे लोकांना प्रेरणादायी असेल, त्याकरता मी ही संकल्पना केली.
परिसरामध्ये आणखी काही सुशोभीकरण किंवा वेगळ्या प्रकारचे आणखी देखावे तयार करण्यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात?
प्रयत्न तर आहे, तर आता मी दोन तीन वेळा माजी आमदार सुरेश लाड आणि आत्ताचे जे आमदार आहेत यांच्याकडनं ते सगळं प्रस्ताव दिला मी, बाबा आमच्या इथे एक शिवकालीन तलाव पण आहे, त्याच्या बाजूला आपण एक मंदिर उभं केलं आहे आणि त्याच्या सुशोभीकरणासाठी तुमच्या माध्यमातून कोणता निधी उपलब्ध होत असेल तर तुम्ही तशी सुशोभीकरण करू शकता.